लेकीच्या माहेरपणाचे आणि बाळंतपणाचे सुखसोहळे जेवढे आईच्या हातून होतात तेवढे कुणा दुसऱ्याच्या हातून होणे अशक्यच होय. आजच्या या जात्यावरच्या ओवीमधूनच लेकीच्या बाळंतपणाचा सुखसोहळा आपल्याला वर्णन करून सांगितलेला आहे. पाहूया ही स्त्री काय म्हणते ते. बाळंतीण गं व्हावे आपल्या आईच्या राजी, पिवळी झाली बाज आईच्या गं राजी. बाळंतीण बाई तुला शेपाची शेगडी, न्हाणीला जाया हौशा कंथाची घोंगडी. बाळंतीण बाई तुला पाहिली न्हाणी जाता, लाडक्या लेकीच्या पिवळ्या झाल्या टाचा. लगना परास बाळंतपणाची हवा, पलंगी खेळतो रावा मंदिरी जळ दिवा. बाळंतीण व्हावे आपल्या आईच्या गं राजी, येल लवंगाचा सुटवडा माता आवडीनं भाजी. बाई माझी बाळंतीण हेल घालती आयाबाया, लाडक्या लेकीचा जावा उंबरा सारवाया. आई होण्याचं सुख आणि आई होण्यासाठी सहन केलेल्या वेदना ही फक्त एक आईच समजू शकते. म्हणून या जात्यावरच्या ओवीमधून ही स्त्री म्हणते की बाळंतपण हे आई असतानाच व्हावं, कारण तिच्या इतकं कोड कौतुक दुसरं कोणीच करू शकत नाही. आपल्या लेकीसाठी बाळंतपणात ती मऊ दोऱ्याची बाज विणून घेते. सगळ्या शरीराला आंबे हळदीचा लेप लावणं, शेक देणं, लेकीसाठी वेलदोडे, खारीक, खोबऱ्याचा सुंठवडा कुटून ठेवणं हे सगळं अगदी मनापासून करते. या बाळंतपणात लेकीची ती इतकी काळजी घेते की असं वाटतं एखाद्या मुलीचे नवरी असतानाही एवढे सुखसोहळे होत नाहीत एवढे ती बाळंतपणात करते. मुलीच्या पोटी मूलबाळ झालं, वंशवेलीवर नवा अंकुर फुटला यामुळे ती अगदी हरखून जाते. दिवस कधी उगवतो आणि कधी मावळतो हेही तिला आपल्या लेकीची काळजी घेताना कळत नाही. मुलगी या बाळंतपणामध्ये आईच्या खऱ्या मातृत्वाचं सुख अनुभवते. असे सुंदर वर्णन या जात्यावरच्या ओवीमधून केलेले दिसते.